काही मुलं ही अजिबात बोलत नाहीत. बाहेर मित्रांबरोबर काय घडलं ते सांगत नाहीत. शाळेमध्ये काय झालं त्याबद्दलही अवाक्षरही उच्चारत नाहीत. मग मुलांशी संवाद साधायचा तरी कसा? कारण आईवडिलांना हवं असतं की आपलं मूल बाहेरच्या जगामध्ये कम्फर्टेबल आहे की नाही. पण जेव्हा मुलं काय झालं शाळेमध्ये, बाहेर काय झालं हे सांगत नाही, त्यावेळेला खरंच खूप अडचण निर्माण होते. कारण मुलांचं मन मोकळं होणं हे खूप आवश्यक असतं तुमच्या आणि त्यांच्या संवादाच्या दृष्टीने. कारण त्यातून त्यांचं मनस्वास्थ्य सुधारतं, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. पण जर मूल बोलत नसेल, अजिबात सांगत नसेल की बाहेर काय होतं आहे, मित्रांबरोबर काय होतं आहे, शाळेमध्ये काय घडतं आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये काय घडतं आहे, मग मात्र मुलं मनातल्या मनात घुसमटत राहतात, त्यांचा कॉन्फिडन्स कमी होऊ शकतो. अशा मुलांच्या बरोबर संवादाचा दरवाजा उघडायचा कसा, त्याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. काही प्रश्न असे असतात की जे प्रश्न आपण मुलांना विचारल्यानंतर हळूहळू मूल बोलतं व्हायला लागतं. आपण मुलांना असा प्रश्न विचारूया की आजच्या दिवसात अशी कोणती गोष्ट घडली की जी तुझ्यासाठी सगळ्यात छान होती. यातून, ह्या अगदी साध्या प्रश्नातून सुद्धा आपल्याला कळतं की आत्ताच्या क्षणी आपल्या मुलाचा मूड कसा आहे आणि आता आपल्याला आपल्या मुलासाठी काय करता येईल. आणखी एक आपण प्रश्न विचारूयात की तुला सगळ्यात जास्त अशी कोणती गोष्ट आहे जी करायला आवडतं. मग आपल्याला कळतं की अशा कोणत्या युनिक गोष्टी आहेत ज्या मुलांना वाटतं की यातून मला खूप प्रेम मिळतं आहे, म्हणजे आपण त्या गोष्टी मुलांसाठी करू शकतो. आपण मुलांना एक मजेदार गोष्ट विचारूयात की तुला जर बदलायची असेल एखादी गोष्ट या जगातली तर तू कोणती बदलशील. याच्यामुळे काय होतं, या प्रश्नातून मुलांच्या मनातली मूल्य, त्यांच्या जाणीवा, त्यांच्या मनामधले जे काही आशा निराशेचे जे खेळ चालू असतात त्या सगळ्यांचे दरवाजे पालकांना आपल्याला उघडता येतील. आपण मुलांना समजून घेण्यासाठी सगळ्यात जास्त कोणती गोष्ट जाणून घ्यायला हवी पालकांनो, तर आपण त्यांना बोलण्याची संधी देऊयात आणि आपण त्यांचं बोलणं ऐकू इच्छितो, इच्छा करतो की आम्ही तू जे काही बोलतोयस ते ऐकण्याची आमची इच्छा आहे, की हे मुलांना जाणवू देऊयात. मुलांना विचारूयात की तू दुःखी किंवा नाराज असलास तर काय करतोस. यावरनं काय कळतं पालकांनो, की मुलं वातावरणाशी किती चांगल्या प्रकारे जुळवून घेतात किंवा कशा प्रकारे जुळवून घेतात, त्यांची कोपिंग स्ट्रॅटेजी काय आहे, त्यांना मदतीची गरज आहे का, म्हणजे आपल्याला मदत द्यायला हवी आहे का, का ते स्वतःचं स्वतः परिस्थिती हँडल करू शकतात, हेही आपल्याला कळतं. मुलांना असं विचारूया की आपण सगळ्यांनी मिळून, घरातल्या सगळ्यांनी सदस्यांनी मिळून एकत्र येऊन अशी कोणती वेगळी गोष्ट केली तर तुला आवडेल. याच्यातून छान छान आठवणी तयार होतील, एकमेकांचं चांगलं नातं तयार होईल, ज्याला आपण अलीकडे बॉन्डिंग म्हणतो, तेही खूप सुंदर तयार होईल.
मुलांना असं विचारा की अशी कोणती गोष्ट आहे की जी तुला सगळ्यात जास्त प्रेमाने तुझ्यासाठी कोणीतरी केली आहे, तर मग मूल आठवायला लागतं. कारण मुलाला हवी असते माया. मुलाला हे कळतं की मी मायेने वागणं किती महत्त्वाचं आहे, कृतज्ञता व्यक्त करणं किती महत्त्वाचं आहे. पालकांनो, असे काही जादुई प्रश्न असतात की ज्या प्रश्नामुळे आपण मुलांच्या हृदयाचे दरवाजे उघडू शकतो, त्यांचं मन ते मोकळं करू शकतात आणि हळूहळू मुलं बोलती होतात. मुलांनी बोलणं, व्यक्त होणं, आपण ते ऐकून घेणं, समजून घेणं, त्यांना ती संधी देणं हे खरंच खूप आवश्यक आहे. आपण ते जरूर करूया. धन्यवाद.